देशाची अर्थव्यवस्था बळकट करण्यासाठी उत्पादक, ग्राहक आणि व्यापारी या तिघांच्या हिताचे निर्णय घ्यावे लागतात. या गोष्टीचं ज्ञान भाजपा सरकारला नसल्यानं अर्थव्यवस्थेवर दुष्परिणाम झाल्याची टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांनी केली आहे. नगरमध्ये आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ आयोजित व्यापारी उद्योजकांच्या मेळाव्यामध्ये पवार बोलत होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांनी लोकसभेची जागा प्रतिष्ठेची केली असून सोमवारी त्यांनी नगरमध्ये मुक्काम करीत ही जागा जिंकण्यासाठी आपल्या खास पद्धतीनं मोर्चे बांधणी केली आहे. सोमवारी सायंकाळी त्यांनी नगरमध्ये आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ नगरमधील व्यापारी उद्योजकांचा मेळावा घेतला. यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, आमदार जितेंद्र आव्हाड आदींसह राष्ट्रवादीचे जिल्ह्यातील पदाधिकारी उपस्थित होते.
ज्यांनी नगरपालिकेमध्ये काम केलं, महानगरपालिकेमध्ये काम केलं, महापौराची जबाबदारी सांभाळली, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये त्याला जाण्याची संधी आपण लोकांनी दिली. आणि आम्हाला असं वाटलं की नगर जिल्ह्यामध्ये विशेषतः दक्षिणेत उमेदवार उभा करायचा असेल तर पहिलं काय क्वालिफिकेशन असावं याचा मी विचार करत होतो. आणि साधारणतः मी ज्यावेळी विचार करतो त्यावेळी समोर काय आहे हेही बघत असतो. आणि त्याच्यात आम्ही ठरवलं की उमेदवार असा निवडायचा की तो विनम्र आहे, तो नम्रतेनं वागेल, समोर आलेल्या माणसाची माणुसकीने वागेल, मिळालेला अधिकार त्याच्या आणि अधिकाराची हवा त्याच्या डोक्यात कधी जाणार नाही. आणि हे सूत्र जर करायचं स्वीकारायचं असेल तर संग्रामचीच निवड या ठिकाणी केली पाहिजे, ही भूमिका आम्ही लोकांनी घेतली. आणि मला आनंद आहे की आज मी दक्षिणेतल्या सहकाऱ्यांना भेटलो आणि उत्तरेतल्या सुद्धा काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सगळ्या प्रमुख लोकांना भेटलो. आणि दोघांनी, तिकडे काँग्रेसचा उमेदवार, इकडे राष्ट्रवादीचा उमेदवार हा मोठ्या मताने विजयी करण्याच्यासाठी पडेल तो कष्ट करण्याची तयारी दाखवली, याचा मला मनापासूनचा आनंद आहे. आज या ठिकाणी अरुण काकांनी सांगितलं की आम्ही व्यापारी मंडळींची सुद्धा एक बैठक ठेवतो, पण मला माहीत होतं की त्यांचे आणि व्यापारी समाजाचे संबंध अतिशय घनिष्ठ आहेत. महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये व्यापारी वर्गातले घटक ते स्थानिक समाजकारणात पडणाऱ्या चांगल्या लोकांशी चांगले संबंध ठेवत असतात.
पंचेचाळीस वर्षात सगळ्यात जास्त बेकारी कधी झाली तर मोदी साहेबांच्या काळात झाली, हेही तुम्ही विसरू नका. तुम्ही घाबरता, बोलत नाही, काहीतरी मागे लागेल, ईडी लागेल, इन्कम टॅक्स लागेल, म्हणून आपल्या चेहऱ्यावरचं हास्य मर्यादित असतं, मला माहिती आहे. पण मत द्यायला जाल त्यावेळी तुम्ही नक्की या देशातले हे सरकार उलथवून टाकाल. तुमच्या बुद्धिमत्तेवर माझा पूर्ण विश्वास आहे आणि तेच काम करण्यासाठी संग्रामला आपल्या सर्वांच्या वतीनं आज उभं केलेलं आहे. माझी आपल्याला विनंती आहे की मला माहिती आहे की व्यापारी फार जोरात पुढे येत नाहीत. राष्ट्रवादीचा मंत्री अर्थमंत्री असेल तर त्याच्या अंगावर जाऊन त्याच्या टेबलावर बसून त्याला चार शिव्या देऊन आपलं काम करून घेण्याची ताकद तुमच्या सगळ्यात होती. पण भाजपच्या समोर जायला आपण जरा घाबरतो, कारण ते काही तोंडाने बोलत नाहीत, पण बाकीच्या एजन्सीजच मागे लागतात. हा भारतातल्या सगळ्या काश्मीर टू कन्याकुमारी सगळ्यांचा अनुभव आहे. मी जास्त वेळ घेत नाही, पण मी शेवटचीच सांगतो की या देशामध्ये काँग्रेसच्या काळामध्ये असा विचार वर्ल्ड बँकेने सांगितलं, तुमची ग्रोथ वाढायची असेल तर तुम्ही रिटेलमध्ये hundred percent foreign direct investment करा. थोडासा मोह काँग्रेसच्या काळातही झाला होता, पण ज्यावेळी व्यापाऱ्यांनी सांगितले असं करू नका, त्यावेळी डायरेक्ट शंभर टक्के फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट रिटेलमध्ये काँग्रेसच्या सरकारने देखील थांबवली. तुमच्या सगळ्यांचा एक.
व्यापाऱ्यांनीही यावेळी मनोगत व्यक्त करीत विविध अडचणी मांडल्या.
गेल्या पाच वर्षापासून आपण पाहतच आहात की अक्षरशः व्यापाऱ्यांची किंवा कारखानदारांची इतकी वाईट अवस्था झालेली आहे की कारखानदारीचं उत्पन्न तुम्ही जर रेशो पाहिला ग्रोथ रेट तर तो अतिशय खाली आलेला आहे. या नोटाबंदी, अवास्तव जी एस टी या सर्व कारणांमुळे व्यापारी देखील हाल अहवाल झालेला आहे. व्यापारी म्हटलं की प्रत्येकजण पैसेवाला असतोच असे काही नाही, त्यांनी व्याजाने बँकांकडून कर्ज घेतलेली असतात. आज कर्ज फेडणं सुद्धा या व्यापाऱ्यांना मुश्किल झालेलं आहे, अशी अवस्था आज आपल्या देशाची झालेली आहे. तर याच गोष्टीकरता आपण पवार साहेबांची मतं जाणून घेण्याकरता आज आपण इथं उपस्थित आहोत. आज शेतकऱ्यांची अवस्था किती वाईट झालेली आहे, आत्महत्या कमी व्हायच्या ऐवजी त्याच्या दसपट वाढलेल्या आहेत. आज तशीच वेळ आली तर उद्या व्यापाऱ्यांच्या सुद्धा आत्महत्या होतील साहेब. इतकी वाईट अवस्था या व्यापाऱ्यांची, कारखानदारांची झालेली आहे.
या सभेला मी मुद्दाम पुण्याहून आलेलो आहोत.
शरद पवार आणि व्यापाऱ्यांचे, विशेष करून पुणा मर्चंट चेंबरचे एकोणीसशे सदुसष्ट पासून संबंध. ज्या ज्या वेळेला व्यापाऱ्यांना अडचणी आल्या आम्ही त्यांच्याकडे गेलो आणि त्यांनी सर्व अडचणी आमच्या सोडवलेल्या आहेत. आणि आम्ही एक व्यापारी त्यांना एक परमेश्वर मानतो. आमच्या अडीअडचणीला धावून येणारे महाराष्ट्रामध्ये फक्त शरदराव आहे असं मी ठामपणे सांगू इच्छितो. आपली अनेक कामं त्यांनी केलेली आहेत. आज आता इलेक्शन डिक्लेअर झालेलं आहे, काळ थोडा अडचणीचा आहे. यावेळेला आपण उत्तरायी होण्याचा सर्व व्यापाऱ्यांनी प्रयत्न करण्याची गरज आहे आणि आपण शरदराव सांगतील त्यांच्या मागे राहून आपण उत्तरायी होऊया.
खरं तर संग्राम भैया आणि हे उद्योजक आहेतच, पण त्यांच्यामध्ये आणि उद्योजकांमध्ये एक साम्य आहे. उद्योजक काय करतो, हळूहळू आपली प्रगती करतो. पहिल्यांदा काय एक छोटं शॉप टाकतो, नंतर मोठं आणि जसं मोठं करत जातो. तसंच संग्राम भैयांनी काय केलेलं आहे, पहिल्यांदा नगरसेवक, नंतर आमदार, तर महापौर, नंतर आमदार, असं स्टेप बाय स्टेप केले. आणि ह्या जगट जडणघडणीमध्ये आम्ही पाहिले त्यांनी स्वतःमध्ये कशा सुधारणा करत गेले, जगाशी लागणाऱ्या नगरच्या सुधारणामध्ये कशा त्यांनी सहभाग घेतलेला आहे, हा खूप म्हणजे मानण्याची गोष्ट आहे. पवार साहेब, मी एक सांगू इच्छितो इथं की आम्ही संघटना, आमची आम्ही संघटना जी आहे, आम्ही संघटना ही उद्योजकांची संघटना आहे आणि उद्योग सगळे याच्यामध्ये नगर म्हटलं तर तसं खूप मोठे उद्योग नाही आहेत, सगळे लहान उद्योग आहेत याच्यामध्ये. आणि इथला प्रत्येक उद्योजक हा अतिशय कठीण परिस्थितीतून पुढे आलाय, कारण मोठ्या कंपन्या नाही आहेत नगरमध्ये. आणि याच्यामध्ये हे सगळ्या इथल्या जे काही जगताप कुटुंबियांचं आम्हाला खूप सहकार्य आहे. आम्ही पाहतो कुठला कामगारांचा विषय असो, कुठल्या एम I D सीतले कुठला आर टी I कार्यकर्त्यांचा विषय असो, त्यामुळेच काय झालेलं आहे, आम्हाला संग्राम भैयांना आम्ही कधी आवाज दिला की ते कुठल्या पुढच्या दहा मिनिटांमध्ये आम्हाला हजर असतात.
पवार यांनी आपल्या भाषणात केंद्राच्या आर्थिक धोरणांवर टीका करीत नोटाबंदी, जीएसटी अंमलबजावणी या निर्णयांमुळे अर्थव्यवस्थेवर परिणाम झाल्याचं म्हटलंय. या मेळाव्यास व्यापारी, उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी यतीन कांबळे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.